खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पुणे स्टेशन सर्वांच्या रहदारीसाठी खुलं होतं. ट्रेन, तो आवाज, त्याच आवाजात माणसांचा गोंगाट, काळजावर पाय ठेवून चालणारी माणसं आणि त्यांनी निर्माण केलेली गर्दी. त्या विळख्यात फार दडकून गेलो होतो मी. मनाला शांतता मिळावी म्हणून आज मी असं ठरवलं की पुणे स्टेशनवर थोडा वेळ थांबायचं. त्यावेळी मला त्या स्टेशनवर येणाऱ्या प्रत्येकाचं जरा नवलच वाटायचं. कोण कुणाचं नव्हतं बरं? हे चल विचित्र आवाज मनाच्या काळजात ठाम करून बसले होते. पुणे स्टेशन आणि माझा दररोजचा संबंध असायचा, त्यामुळे ते आवाज माझे होते. पण खरं तर आता नवलच वाटायला लागलं होतं. दररोज दिसणारी ती गरीब महिला आज स्टेशनवर भीक मागताना दिसली. थोडा वेळ मी तिच्या डोळ्यात डोळे टाकून तिच्याकडे बघत बसलो. मला वाटलं की ही घाबरली असावी. मी तिच्या जवळ जायचो तर ती घाबरायची आणि पुढे धावायची. त्या स्टेशनवरची सर्व माणसं माझ्याकडेच पाहत होती. ती थांबली. ती तिच्या सोबत असणाऱ्या बाळाला तिच्या कवेत घेऊन रडत होती. मी माझ्या जागीच थांबलो. मला प्रश्न पडला की या बाईकडे आज हे मूल कुठून आलं? हिने कुणाचं बाळ पळून तर आणलं नाही ना? असे अनेक प्रश्न मनात बोलत होते. आता तिच्या जवळ जावं तरी कसं? ती एवढी रडत होती की बोलून सोय नाही. 15 मिनिटांनंतर ती शांत झाली, परंतु तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू पाझरलेल्या झऱ्यागत वाहत होते. तो तिचा घाबरलेला चेहरा माझ्या मनाशी बोलत होता की हे बाळ कदाचित हिचं असावं. मी धीर करत तिच्याजवळ गेलो. आता मात्र ती घाबरलीच नाही. मी तिला विचारलं, बाई, हे मूल कुणाचं? तुमच्या हातात तर याआधी कधीच दिसलं नाही. तेव्हा ती बोलली, अहो. भिकारी बाई म्हणाली, तुम्हाला फक्त मुलं जन्माला घालायला येतात, पण विचार करा ना, आम्हा स्त्रियांना त्या बाळाला सोडता येत नाही, कारण त्या बाळाचं मन फक्त मातेला समजू शकतं. मी म्हणालो, पण बाई, याआधी तुमच्या हाती फक्त तो भिकेचा कटोराच होता, मूल तर आज अचानक कसं? बाई, खरं सांगा ना, नाहीतर मी पोलिसांना बोलवेल. भिकारी बाई म्हणाली, पोलिसांना बोलवा, पण मला सांगा, या बाळाला त्याची आई परत मिळेल का? ह्या तिच्या प्रश्नाने माझ्या डोळ्यावरची झोपच उडाली. ती बाई अशी कशी बोलली असेल असा विचार माझ्या मनात कुजबुजत होता. मी काही चुकीचं तर बोललो नाही ना? मी म्हणालो, म्हणजे हे मूल? भिकारी बाई म्हणाली, अहो, हे मूल एका भीक मागणाऱ्या आईच्या प्रेतावरून मिळालेलं मूल आहे. मला एकदम धक्काच बसला. अजून भयान विचार मनात खालावत होते. मी म्हणालो, म्हणजे त्या बाळाची आई मेली असावी? भिकारी बाई म्हणाली, साहेब, या मुलांची आई हे जग सोडून गेली, परंतु मुलाला त्याचं जीवन आहे, त्याला जगायचा अधिकार आहे. परंतु कितीतरी वेळ ते मूल मेलेल्या आईला जागं करत होतं. त्याची आई आता उठेल आणि त्याला दूध देईल या विचाराच्या आकांताने टाहो फोडत होता. साहेब, मला वाटतं की कोणीतरी त्या भिकाऱ्याला येईल आणि भिकारीला येईल मदत करेल, परंतु तसं काही झालं नाही. कारण ती भिकारी होती ना, म्हणून कोणीच आलं नाही. येणारी जाणारी माणसं फक्त त्या रडत्या मुलाचा आवाज ऐकत होते. कोणी तर मोबाईलमध्ये रेकॉर्डसुद्धा केलं. शेवटी काय, एक भिकारी भिकारीची मदत करू शकते.
मी त्या बाळाला माझ्या आई ममतेचा आधार दिला. ते बाळ माझ्या कुशीत येऊन शांत झोपून गेलं. पण त्या बाळाची आई मात्र त्या जागावरच शांत पडली होती. त्यावेळी मला समजलं की लहान बाळ जरी असेल ना तरी त्याला आईची ममता ही लागतेच. त्यावेळी मी ठरवलं अनाथांना जगायला शिकवायचं आणि त्याचा आसरा द्यायचा. साहेब, खरंच मी हे बाळ नाही चोरलं. ती बाई रडू लागली आणि मी मागे वळलो. मलाही रडू अनावर झाले. त्यावेळी खरंच आईची महती कळली. मी तिच्याकडे बघितलं ते आणि त्या मुलाजवळ मी खेळू लागलो. त्या बाळाकडे आणि बाईकडे बघून मला माझ्या बालपणीची आठवण झाली. मी पण त्या बाळाला घेऊन त्याच्याजवळ खेळू लागलो. आताच स्टेशनवर पण खूप उशीर झाला. जाता जाता ही बाईने विचारलं, काय हो बाई, तुम्हाला एवढं ज्ञान आहे, मला असं वाटतं की तुम्ही खूप शिकले आहे. भिकारी बाई म्हणाली, हो साहेब, अनुभवाने खूप शिकवलं आहे मला. नवीन मूल माझ्या पदरात पडलं आणि साहेब एक बोलते, शिक्षणाने ज्ञान मिळतं, पण त्याचबरोबर अनुभवाने आपण फक्त घडत असतो. हे घडत असताना तुमच्याबरोबरच्या व्यक्तीला विसरायचं नाही, कारण तो तुमच्यावर विश्वास ठेवतो. मी म्हणालो, हो बरोबर. आज खरंच मला समजलं की माणुसकी हे फक्त पैशाने नाही तर अनुभवाने सुद्धा मिळवता येते. थोडा वेळ त्या बाईच्या डोळ्यात पाहत तिच्या डोळ्यात तो आईचा आनंद मला दिसला. परत माझं मन अजून काहीतरी बोलून गेलं. मी म्हणालो, बाई चला, खूप वेळ, निघायला हवं. बोलतो, तुम्ही भीक मागता का? तेव्हा ती बोलली, भिकारी बाई, मी भीक मागते ती समाजातील माणुसकीची, पण माणुसकी माझ्या या रिकाम्या कटोऱ्यात कोणीच टाकत नाही. फक्त टाकतात ती अनाथ मुलं. ही पोर माझ्या पोरात त्याला सांभाळ करते, खूप शिकवते आणि त्याच्या स्वप्नाबरोबर उडायला शिकवते. तिचे हे बोलणे ऐकून मनातील दुःख जागं झालं. मी खिशात हात घातला तर माझ्या खिशात तेव्हा फक्त 10 रुपये शिल्लक होते. मी ते 10 रुपये त्या बाईच्या कटोऱ्यात टाकले. तेव्हा ती बोलली, भिकारी बाई म्हणाली, साहेब, मी पैशाचं भीक कधीच मागत नाही आणि जर का मागितलं असतं तर मी आज प्लॅटफॉर्मवर नसती. पण साहेब, मला खरंच पैशाची गरज नाही, कारण तुमच्या डोळ्यातील माणुसकी माझ्या पदरात पडली, हीच भीक मी समजते. त्या कटोऱ्यातील ते 10 रुपये बाईने परत केले. मी ते खिशात न टाकता त्या लहान बाळासाठी दुधाची पिशवी आणून दिली. तिथे तिने ते दूध त्याला दिले, त्या बाळाला पाजले. राहिलेलं दूध तिने बाटलीमध्ये ठेवलं आणि ती पुढे गेली. अजून पण मी तिथेच उभा होतो. बाळ आणि ती बाई मायलेकासारखे हसत होते. स्टेशनवर मेलेल्या आईचं ते बाळ मी पाहिलं आणि ते जिवंत. मी सुंदर हास्य केला आणि बाईला दाखवून परतीचा प्रवास घराकडे सुरू केला. ट्रेन आली, ट्रेनमध्ये बसलो तेव्हा मनाला विचारलं, आपण का एवढे कठोर असतो? समोरच्याची वेदना, दुःख आपल्याला दिसत नाही. खरंच त्या बाईच्या मनात जिद्द होती. मित्रांनो, खरंच तुम्हाला येता जाताना कोणी गरीब दिसला की त्याला जरूर मदत करा. दुःख वेदना जर तुम्हाला आहेत मग ते दुःख एखाद्या तुमच्या मनावर घेऊन बघा, कारण दुःख मनावर आलं की वेदना आपोआपच येतात. माणुसकी जपा, कारण मी त्या बाईकडे भिकारी आहे या नजरेनं पाहिलं नव्हतं, तर एका बाळाला त्याच्या आईच्या प्रेतावर उचलताना पाहिलं होतं. बघा, मृत्यू हा तुमच्या जवळच असतो, परंतु त्या मृत्यूसोबत लढता आलं पाहिजे, हे त्या बाईकडे पाहिल्यावर समजलं. परत तो विचार करत मी राहिलो आणि असं नाही तर मी अनेक विचार केले, पण ते विचार सर्वांना सांगितले. धन्यवाद.